आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
शिवजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त पत्रकार मित्र संघाने शिक्षिकांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने केला सन्मान. रोठ बुद्रुक शाळेत शिवजयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुंडलिका सामाजिक विकास संघ व पत्रकार मित्र संघ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार मित्र संघाचे अध्यक्ष सचिन साळुंखे, कुंडलिका सामाजिक विकास संघाचे अध्यक्ष रमेश जोशी, उपाध्यक्ष नाना देशमुख, शिवव्याख्याती दिव्या पवार, अंशुल कंपनीचे अधिकारी किशोर तावडे, एक्सल कंपनीचे बापू जोशी, जयवंत घरत यांसह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. या सोहळ्याप्रसंगी पूजा शंकरराव जाधव मुख्याध्यापिका, निर्मला सखाराम नागती उपशिक्षिका, मनीषा उदय मोरे मुख्याध्यापिका यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच तालुक्यातील ग्रामीण भागातील तांबडी शाळेत शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. येथील मुख्याध्यापिका सारिका सचिन खेंगरे यांचा पत्रकार मित्र संघाच्या वतीने पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमांचे सादरीकरण केले.